मराठवाडा मुक्ती संग्रामातील थोर स्वातंत्र्य सेनानी नारायण सोनाजी वेदपाठक सोनार यांचा कार्यगौरव पोवाडा सादर करत आहे शिवशाहीर बंडू खराटे आणि संच, कळंब, धाराशिव. ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ अंबे, करुण प्रारंभे, डप्पावर थाप तुंतुण्याचा, डप्पावर थाप तुंतुण्याचा, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. नारायण सोनारे यांचं गुणगान जी जी जी, नारायण दादाचे गुणगान जी जी जी, गातो मी दादाचे गुणगान जी जी जी. आदि नमन साधू संताला, आदि नमन साधू संताला, तुकारामाला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, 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 तुकाराम गाडगे बाबाच्या गुरुचरणाला जिरा जी जी, गुरु चरणाला जिरा जी जी, गुरु चरणाला जिरा जी जी. मराठवाडा वीराची भूमी ठेवा ध्यानात, संत भूमी ही वीराची भूमी ठेवा लक्षात, संत भूमी ही वीराची भूमी ठेवा लक्षात. मराठवाडा भूमी ही आमची, मराठवाडा भूमी ही आमची, शूरवीर साधू संताची, शूरवीर साधू संताची. पहा पाने इतिहासाची, पहा पाने इतिहासाची, संत कवी आणि शाहिराची, संत कवी आणि शाहिराची. पुण्यभूमी मराठवाड्याची, मराठवाड्याची जिरहा जी जी, मराठवाड्याची जिरहा जी जी, मराठवाड्याची जिरहा जी जी. मराठवाडा पुण्यभूमीमध्ये अनेक वीर जन्माला आले आणि त्यांनी आपल्या मायभूचं, आपल्या मराठवाड्याचं रक्षण केलं. सुखी संसाराचा त्याग केला आणि मराठवाड्याच्या मुक्ती संग्रामासाठी लढणारा आमचा इटकूर नगरीचा वाघ नारायणदादा सोनार यांचा कार्यगौरव मी आपल्यासमोर सादर करत आहे. नारायण दादाचा जन्म कुठं झाला? ऐका ऐका सांगतो तुम्हाला. धाराशिव या जिल्ह्याला, कळंब तालुक्याला, इटकूर पुण्यनगरीला, इटकूर पुण्यनगरीला, 1920 सालाला, 1920 सालाला. आनंद झाला आई वडिलांना, आनंद झाला आई वडिलांना, सोनाजी धन्य पित्याला, सोनाजी धन्य पित्याला, मुक्ताबाई धन्य मातेला, पोटी हिरा असा जन्मला. नारायण ठेवलं नावाला, ठेवलं नावाला जिरा जी जी, ठेवलं नावाला जिरा जी जी, ठेवलं नावाला जिरा जी जी. आई मुक्ताबाई मुजरा माझा तुझ्या चरणाला, वाघाचा हा वाघ असा हा आला जन्माला, मराठवाडा मुक्ती संग्रामासाठी तो लढणार. आई वडिलांचे स्वप्न बाळ माझा साकार करणार. नारायण दादानी आपलं शिक्षण इटकूर या ठिकाणी चौथीपर्यंत घेतलं आणि आपल्या आईवडिलांची सेवा करायला सुरुवात केलेली आहे. हा युवक तडफदार, बाणेदार आणि देशभक्त, देशासाठी राष्ट्रासाठी काहीतरी करावं म्हणून आर्य समाजाचे प्रसारक, प्रचारक आणि कार्य दादानी हाती घेतलेले आहे. स्वातंत्र्य सैनिक मन सांगतो शाहीर घ्यावं ऐकून, इटकूर नगरीचं भूषण छान, इटकूर नगरीचं भूषण छान. गातो मी वाघाचं गुणगान जी जी जी, गातो मी दादाचे गुणगान जी जी जी, गातो मी दादाचे गुणगान जी जी जी. दादा समाजसेवा, लोकसेवा, गोरगरिबांना मदत आणि अन्यायाला वाचा फोडणारे हे स्वतंत्र सैनानी. लहानाचे मोठे झाले. त्यांचा विवाह लक्ष्मीबाईशी झाला आणि सुखी संसाराला सुरुवात झाली. परंतु आमचा मराठवाडा निजामाच्या तावडीत होता, कचाट्यात होता. निजाम अत्याचार करत होते, छळ करत होते आणि इथल्या प्रजेला, शेतकऱ्याला छळ करत होते, गुराढोरांना ओढून नेत होते. शेतकरी सुखी नव्हता, सामान्य सुखी नव्हता. मराठवाडा निजामाच्या कचाट्यामध्ये होता. त्याच वेळेस गोविंदबाई सराफ यांना, गोविंदबाई सराफ यांना, रामानंद हो तीर्थ यांना, रामानंद हो तीर्थ यांना लढा स्वातंत्र्याचा दिला, मराठवाडा मुक्त करण्याला, मराठवाडा मुक्त करण्याला. इटकूरचा वाघ सज्ज हा झाला. नारायण दादा ठेवा ध्यानाला, त्यांच्या नावाला जिरा जी जी, त्यांच्या नावाला जिरा जी जी, त्यांच्या नावाला जिरा जी जी. नारायण सोनार यामधला एक ढाण्या वाघ, स्वातंत्र्य सेनानी, मराठवाड्याच्या मुक्तीसंग्रामासाठी लढणारा इटकूर नगरीचा एक वाघच म्हटलं तरी चालेल. रजाकाराला चळो की पळो करून सोडलं, त्यांचा खजिना लुटला, अनेक ठिकाणी त्यांची वाहनं अडवली आणि रजाकाराला मराठवाडा सोडावा का पळून जावा हेच कळालं नाही. कॅम्पमध्ये जायचं, कॅम्पमध्ये सर्व निवेदन करायचं आणि दादानी आणि त्यांच्या सहकार्यांनी निजामाला पाणीच पाजायचं. कॅम्पला भाकरी पोहोचवणे आणि निरोप पोहोचवणे याचं काम या स्वातंत्र्य सेनानी केलं. म्हणून मुजरा माझा अर्पण करतो, मुजरा माझा अर्पण करतो नारायण सोनार यांना.
मराठवाड्याच्या थोर स्वतंत्र सैनिकाला, मराठवाड्याच्या थोर स्वतंत्र सैनिकाला, मराठवाड्याच्या थोर स्वतंत्र सैनिकाला. दादाची मुलं ही या समाजात आपलं नाव कमवत आहेत. विजय भाऊ वेद पाठक, भारत वेद पाठक आणि गोविंद वेद पाठक ही दादांची मुलं. आज दादानी देशभक्ती आणि त्यांच्यावर चांगलं संस्कार केलं म्हणून ह्या मुलांनी आज आपलं नाव रोशन केलेलं आहे. दादाचं कार्य असंच पुढे तेवत ठेवण्यासाठी गोविंद वेदपाठक भाऊनी शाहिराला पाचारण केलं आणि या स्वातंत्र्य सैनिकाचा पोवाडा मी सादर केला. दादा असे आमचे भूषण, मराठवाड्याची शान, मराठवाड्याची झाली शान. दादाला महाराष्ट्रात मान, दादाला महाराष्ट्रात मान. केला देशान त्यांचा सन्मान जी जी जी, केला देशान त्यांचा सन्मान जी जी जी, केला देशान त्यांचा सन्मान जी जी जी. मराठवाडा भूमीसाठी लढणाऱ्या वाघाला मुजरा माझा अर्पण करतो नारायण दादाला. थोर स्वतंत्र सैनिक झाले, थोर स्वतंत्र सैनिक झाले मराठवाड्याला. शिवशाहीर बंडू खराटे गातो पवाड्याला, शिवशाहीर बंडू खराटे गातो पवाड्याला, शिवशाहीर बंडू खराटे गातो पवाड्याला.